मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे सडावागापुर या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणते पैरे आहेत. बाया नमस्कार. काय वासराचं नाव? काना. कुठल्या गावचा? काळोलीचा. आदत आहे काय? कुणा बरं आहे पायरा आज? घरचा आहे. ही वासरू आहे का? ह्याचं काय नाव हो? हरण्या. आज घरची गाडी पळवणार होय. आधी पळवली का ह्याच मैदानावर? होय, राहिलेली का? चालतंय. भैया नमस्कार. कुठली बैल आणली आज? हा, ही दोन आणली का? अरे, ही प्युअर गावठी दिसते तू. काय ह्यांचाच पायरा आहे आज?
हो, ह्यांचा आहे, घरातली गाडी.
ही घरची गाडी आहे. ही कुठं फायनलला राहिली का?
नाही अजून.
नाही राहिली.
नाही नाही.
ही कुठल्या खांदी पळते ही?
दोन्ही खांदे.
दोन्ही बी दोन्ही खांदी होय. ही काय इथलंच आहे तुमच्या शेजारच मैदान?
आमच्या शेजारचं गाव आहे.
होय. मग ही कधी पळावलेली का नाही?
पळवलेत.
होय.
मैदानावर पळवलेत बऱ्याचदा.
ह्याच मैदाना?
हो.
इथं भरतं मैदान?
भरत नाही, असं फेऱ्या टाकायला आणतोय.
फेरा टाकाय. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
खेड शिवापूर.
खेड शिवापूर. आज कुठले बैल आणले?
पुष्पा.
पुष्पा आणलाय. कुणा संग नियोजन आहे पुष्पाचं आज?
कराडचा लारा म्हणून बैल आहे.
कराडाचा आहे? कुणाचा हो?
त्यांचं नाव नाही सांगता.
होय. पुष्पाचा फायनल झालेला दिसतोय.
हो.
कुठला झाला फायनल ह्यो?
फायनल आता सोडला दोन.
होय, मुळशीला पण झालेला. चालतंय. ड्रायव्हर नमस्कार. मित्रांनो, आठेल ड्रायव्हर आले ते. ड्रायव्हर किती वाजता हल्ल्याला?
4 वाजता आलो.
4 वाजता हल्ल्याला होय. रस्ता गावला का लगेच?
रस्ता मी पोरं आलो जरा, हे ज्या पण माहिती होतं आम्हाला, पण हे जे इकडं.
सडावाघापूर. तिथनं गावत नव्हतं ना?
इकडं तेव्हा आलो नाही ना.
आज कुठल्या गाडीवर आहे?
आज ते चिकन बकासूर आहे.
चिक्याच्या आणि बकासूरच्या गाडीवर आहे.
म्हणजे बबलूचे जे हाणणार आहे.
हां.
पायरा आहे आमचा.
होय, चालतंय चालतंय. म्हणून चिक्क्या दाखल झालाय मैदानात बघा. चिक्क्याचं आणि आज बकासूरचं नियोजन आहे. ही गाडी चांगली पळती का हो? हे कसं का नियोजन कोणी केलेलं आज? शेटनी? होय. हे आता शेवटच्या आधीच फायनल झाला असेल हा? है का बकासूर संघ आहे. ह्यो दोन्ही खांदी पळतो ना हो चिक्क्या, त्यामुळे टेन्शन नाही काय. गाडी कुठं बी होत्या का हो. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
ह्यो छोटा चाण्या ना?
हा, छोटा.
ह्यो आबांचा चाण्या होता ना?
हा, माझ्याकडे त्याचा.
महिना झाले.
होय, पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी आहे ओरिजिनल.
ओरिजिनल.
आहे का नाही? आज कुणा संग पळणार आहे?
ती चित्ताबर आपल्या.
चित्ता बरं.
भागातलं वासरू आहे.
हे कुठलं आहे?
काळमोडीचा चित्ता.
काळ्या मोळीचा चित्ता. हे कुठल्या खाली पडतंय हो?
उजवी खंद.
उजवीनं. आणि चाण्या डावीनं का?
डावी.
आधी पळवली की गाडी?
नाही, आता पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आला?
आम्ही येवला.
येवला ना? ह्याचं नाव काय?
महबूब.
महबूब आणलाय आज.
हो.
आज कोणा संग पळवणार आहे?
ते राजा बरोबर पाहुणा.
कुठला राजा?
कोरुळीचा.
कोरुळचा राजा.
हा.
आज ड्रायव्हर काय आबा ड्रायव्हर?
आबा ड्रायव्हर.
आबा ड्रायव्हरच असते ती होय.
हो.
ह्याचा फायनल किती झाले हो?
फायनल तो आत्ताच आला गोड्या पाहिला मधून.
हां.
आता एक फायनल मारला आम्ही.
हां.
याच्या मैदानात कोणतं मैदान होतं?
तुम्ही असता
फायनल झालं ते.
हजार माचीला.
हो, हजार माची.
भरपूर मैदानावर तुम्ही दिसता आम्हाला.
हो हो.
आहे का नाही?
प्रत्येक मैदानात राहतो.
चाल, नमस्कार. कुठून आलाय? वडगाव हवेली. हे वासरू आणलाच. काय नाव त्याचं? सोन्या. सोन्या आज कोणा संग पाहणार आहे? पाटणमधला आहे. काय नाव त्याचं? राजा. त्याचं फायनल वगैरे झाले का?
नाही झालं एवढं, नाही चर्चेचं.
नाही होय. कुठल्या खांदी पळतंय?
उजवीनं पळतो.
उजवीनं.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
ही मळी गव्हाणवाडी.
याचं काय नाव आहे? महिब्या. आणि ह्यो?
सुंदर.
सुंदर. आज कुणा संग नियोजन पायऱ्याचं?
हे पुण्याचा बैल आहे याच्यावर.
पुण्याचं आहे?
हो.
कुठला हो?
तो नांद्या म्हणून आहे.
हां.
आणि ह्याच्यावर इथला पाटण.
पाटणमधलाच आहे.
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला.
नमस्कार. कुठली बैल आहे?
मंदुरे.
मंदू. ह्याचं काय नाव ह्याचं?
नाव आहे सोन्या.
हां. सोन्या. आणि ह्याचं?
हरण्या.
हरण्या. आज ही जोडी पाहणार आहे?
हो.
बैल एकदम वेगळ्याच जातीचा आहे. ह्यो गावठी आहे प्युअर. ही पळतेत का हो?
पळते.
हीच जोडी पळते.
हो.
आधी पळवलेली का कुठं?
पळवली इथे, पळवली ती.
इथंच. इथनं किती किलोमीटर चालवत आणली ती?
हो, मंजुरीत ना झाली.
होय. नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
हे डपळवाडी.
ह्यो सागर.
हा, ह्यो सागर आणि तो
ह्यो निशान. ही जोडी पळवणार आहे?
हीच जोडी पळवणार.
आधी पळवली का?
पळवले असे, पण असं काही कुठं गुलालाच वगैरे काय नाही. त्याचा गुलाल झालेला आहे एक दोन.
हां.
गट्टू फायनल. गट्टू.
गट्टू फायनलला झालाय.
त्याचा.
कुठल्या खांदी पळतोय तो?
तो दोन्ही खांदी ह्यो बी दोन्ही खांदी पळतो.
आणि ह्यो? चालतं, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठून आला?
मंदुर अडपाडी.
होय, ही सगळी बैल तुमच्या भागातलीच आहे ती?
हा, भागातली म्हणजे आपलीच आहे, आपली जाऊन.
ही कुठली? ही बी तुमचीच आहे ती?
हो, हे सगळे म्हणजे नातेवाईक मध्ये आहे आम्ही सगळे नातेवाईक.
होय. हे काय छकडी उतरावीत चालली?
हा.
ही जुन्यातली छकडी आहे?
हा, अजून येते.
है का नाही?
पहिली.
पहिली छकडी आहे.
आता बदल झाले.
आता बदल झालाय.
हा, पहिले हे.
चालतंय. नमस्कार. ही बैल आणली का?
हो.
काय नाव ह्याचं?
राजा आणि तो माऊली.
ह्यो राजा, ह्यो पलीकडचा माऊली. आज कोणासंग नियोजन केलं?
नियोजन आहे मारुगडवाडीचा बैल आहे.
हां.
त्याच्याबरोबर आहे.
होय, दोघांचं वेगवेगळं नियोजन आहे.
वेगवेगळे दोन गाड्या.
चालतं. गावचा बैल आहे, ह्याचं काय नाव? हरण्या. आज कोणासंग पाहणार आहे हरण्या?
तिथला चाफळमधला.
चापळमधलाच आहे.
जाधव.
होय. आधी पळवलेली का ही गाडी?
नाही पळाला.
पहिल्यांदाच आहे. नमस्कार. काय नाव ह्याचं?
महादेव.
ह्यो महादेव कुठल्या गावचा?
दातेवाडी.
दातेवाडीचा महादेव. आज कोणासंग पाहणार आहे?
आज इकडं नाही.
इथलंच आहे?
हां.
नाव माहीत नाही बैलाचं?
नाही, ड्रायव्हर.
ड्रायव्हरने केलं आहे. चालतं. बैलाचं वजीर कुठल्या गावचा? कोणासंग पाहणार आज? होय. काय बैलाचं नाव आपल्या?
सुगर.
सुगर आहे. आज कुणासंग पाहणार आहे?
सरजा संघ.
हे संघ होय. चालतंय. वाडीचा सुंदर पण मैदानात दाखल. नमस्कार. आज सुंदर आणला ना?
हो, सुंदर.
त्या दिवशी कोळ्याच्या मैदानात राहिला.
होय, कोळे माझा पाच नंबर.
त्या दिवशी कुणासंग पायरा होता? जकऱ्या संघ होता. आणि ह्याचं काय नाव आहे?
त्याचं चेतक.
चेतक आहे. कोणा संघ आहे चेतक?
चेतक ते बाळगावने पायरा केलाय, ते आलेला नाही.
होय. कुठली बैल आणली आज? ह्यो आणला का? काय नाव आहे ह्याचं? आणि ह्याचं सुंदर. ही जोडी पाहणार आहे?
नाही नाही, वेगवेगळे.
वेगवेगळे ती. बैलाचं आदईचा सोन्या. आज कोणासंग पाहणार आहे? वांडातला आहे. तर मग बकासूर दाखल झालाय मैदानात. आज चिक्क्यावर पाहणार आहे बकासूर. बकासूर आणि चिक्क्याची गाडी. ह्या गाडीचा एक नंबर झालेला भाई आहे नाही मागच्या वेळेला, आहे का ना?
नमस्कार.
आज किती वाजता आला? आत्ता आलाय?
हो, आत्ता झालं.
होय. आज चिक्क्यान बकासूर पाहणार आहे?
हो.
त्या गाडीचा एक नंबर झाला आहे ना?
हा, एक नंबर झाला. दोन सामान दिलं दोघांनी.
चांगली पळती ही गाडी.
राजाला सामान.
हा, बराबर. सर्जा पण गाडी दाखल झालाय बघा. सर्जा अजून उतरवला नाही. आज दोन बैल आणली का काय? आज पाखऱ्या संग पाहणार आहे काय?
नाही.
मग?
बावऱ्या.
बावऱ्या संग आहे.